म्हाडा मुंबई मंडळाच्या दोन हजार तीस घरांच्या सोडतीसाठी सध्या प्रक्रिया सुरू आहे. या पूर्वीच्या व्हिडिओतून आपण सोडतीसाठीचे विविध उत्पन्न गट आणि तीस लाख ते पस्तीस लाख किमतीची घरे उपलब्ध असणाऱ्या योजनांची माहिती घेतली होती. आजच्या व्हिडिओतून आपण आता जाणून घेऊयात की सोडतीत सहभागी होण्यासाठी अर्ज नेमका कसा करावा, ही प्रक्रिया नेमकी काय आहे. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. मुंबईत स्वतःचं हक्काचं घर खरेदीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हाडा मुंबई मंडळानं एकूण दोन हजार तीस घरांसाठी लॉटरी जाहीर केली आहे. त्यासाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. म्हाडा लॉटरीसाठी अर्ज करताना योग्य काळजी घेणं गरजेचं आहे, कारण अर्जात चूक झाल्यास तुमचा अर्ज बाद देखील होऊ शकतो. याच पार्श्वभूमीवर अर्ज दाखल नेमका कसा करायचा, त्यासाठी अटी काय आहेत हे समजावून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. व्हिडिओच्या सुरुवातीला जे पहिल्यांदाच म्हाडाच्या या सोडत प्रक्रियेत सहभागी होणार आहेत त्यांच्यासाठी प्रोफाईल तयार करण्याची प्रक्रिया नेमकी काय आहे हे पाहूयात. सर्वप्रथम म्हाडाच्या housing dot mhada dot G O V dot in किंवा mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जावे किंवा म्हाडा हाऊसिंग लॉटरी सिस्टम या मोबाईल ॲपवरून देखील तुम्ही अर्ज करू शकता, तुमचं प्रोफाईल देखील क्रिएट करू शकता. या संकेतस्थळावर जाऊन अर्जदारांना सर्वप्रथम स्वतःचं नाव नोंदणी करावी आणि सर्व माहिती काळजीपूर्वक भरावी. नाव नोंदणीसाठी अर्जदारांना आवश्यक ती सर्व माहिती भरणं बंधनकारक आहे. सर्वप्रथम नाव आणि पासवर्ड तयार करून स्वतःची नोंदणी करा. म्हाडात अर्ज करताना तुम्ही कोणत्या कोट्यातून किंवा कोणत्या उत्पन्न गटातून अर्ज भरणार आहात हे ठरवून घ्या. उपलब्ध पर्यायांमधून इच्छित लॉटरी आणि योजना निवडा. यामध्ये अत्यल्प, अल्प, मध्यम आणि उच्च असे उत्पन्न गट आहेत. तर पत्रकार, डॉक्टर, स्वातंत्र्य सैनिक यासारखे विभाग देखील आहेत. तुमच्या पगाराच्या उत्पन्नानुसार योग्य त्या गटात अर्ज करा. एक लक्षात घ्या की फीची रक्कम ही तुमच्या उत्पन्नाच्या श्रेणीवर आधारित आहे. उपलब्ध पर्यायांमधून इच्छित लॉटरी आणि योजना निवडा. आवश्यक लॉटरी नोंदणी शुल्क ऑनलाईन भरा. ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी कोणती कागदपत्र हातात असावीत म्हणजेच अर्ज भरताना अडचण येणार नाहीत हे पाहूयात. PAN card, Aadhaar card, cancel cheque, वाहन चालवण्याचा परवाना, पासपोर्ट फोटो, जन्म प्रमाणपत्र, आयकर विवरणपत्र, विशेष कोट्यातून अर्ज करणार असल्यास त्यासाठी आवश्यक कागदपत्रे आणि संपर्काचे तपशील तुमच्या समोर असावे. सर्वात महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे डोमासाईल अर्ज तुमचा तुमच्या हातात असावा, जेणेकरून अर्ज भरताना कोणतीही अडचण येणार नाही. अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच तुमचं डोमासाईल हे महाराष्ट्रातील वास्तव्याचं अधिवास प्रमाणपत्र दोन हजार अठरा नंतरचं असावं. तर उत्पन्नाच्या स्रोताकरता पात्र उत्पन्न गटानुसार अर्ज करताना तुमचं एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस मधील आयकर विवरणपत्र किंवा याच आर्थिक वर्षाचा तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला सोबत ठेवावा. तुम्ही जर आरक्षित प्रवर्गामधून अर्ज करणार असाल तर जात पडताळणी प्रमाणपत्र आणि ते उपलब्ध नसल्यास जातीचा दाखला जोडणं बंधनकारक आहे.
तर इतर आरक्षित गटांसाठी निश्चित करून देण्यात आलेलं विहित नमुन्यातील सक्षम प्राधिकाऱ्याने साक्षांकित केलेलं प्रमाणपत्र जोडणं बंधनकारक आहे. आता पेमेंट करण्याविषयीची माहिती पाहूयात. तुमच्या बँक खात्याच्या तपशिलामध्ये बँकेचं नाव, बँकेची शाखा, खाते क्रमांक, I F S C code, M I R C क्रमांक योग्य असल्याची व सदर बँक खाते बंद नसल्याची खात्री करणं आवश्यक आहे. अनामत रक्कम भरण्यासाठी तसेच ही रक्कम परत करण्यासाठी याच बँक खात्याचा उपयोग केला जातो. चुकीचे बँकेचे तपशील दिल्यास अनामत रक्कम परत करताना अडचणी निर्माण होऊ शकतात. इतकंच नाही तर दुसऱ्या व्यक्तीच्या बँक खात्याचा तपशील देऊन देखील तुम्ही अर्ज करू शकत नाहीत. चालू खातं, संयुक्त खातं आणि एन आर आय खात्याचा तपशील चालणार नाही. तसं केल्यास अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही. तुमच्या बँक शाखेचा M I C R, I F S C क्रमांक टाईप केल्यानंतर तीच बँक आणि शाखेचं नाव आपोआप प्रदर्शित होत नसेल तर अर्जदाराने अन्य बँक खात्याची माहिती द्यावी किंवा आपल्या बँकेशी संपर्क साधावा. ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर अर्जदाराला पात्रतेनुसार वेगवेगळ्या संकेत क्रमांकासाठी अथवा एकाच संकेतातील वेगवेगळ्या प्रवर्गात एकापेक्षा जास्त अर्ज करता येतील. अर्ज शुल्क हे पाचशे अधिक जीएसटी अठरा टक्के म्हणजेच नव्वद रुपये असे एकूण पाचशे नव्वद रुपये हे शुल्क विना परतावा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत ही चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत आहे. तसेच ऑनलाईन अनामत रक्कम स्वीकारण्याची तारीख चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत आहे. ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर अर्जदाराला पात्रतेनुसार वेगवेगळ्या संकेत क्रमांकासाठी अथवा एकाच संकेतांकासाठी वेगवेगळ्या प्रवर्गात एकापेक्षा जास्त अर्ज करता येतील. अर्ज करताना अर्जदार पात्र असलेल्या उत्पन्न गटाकरिता अर्ज करू शकतात. अनामत रकमेचा भरणा केल्यानंतर अर्ज फक्त पाहता येईल. अर्जदाराने त्याचा ऑनलाईन अर्ज ओपन करून त्यामध्ये कोणतीही फेरफार करणं शक्य होणार नाही. त्यामुळे अनामत रक्कम भरण्याआधीच सर्व माहिती योग्य पद्धतीनं आणि काळजीपूर्वक भरावी. जुन्या अर्जदारांनी फॉर्म भरले असतील तर त्यांना फक्त पॅन कार्डद्वारे लॉग इन करता येणार आहे. यंदा त्यांना फक्त आर्थिक वर्षानुसार I T R किंवा उत्पन्नाचा दाखला ऍड करावा लागणार आहे. आता पाहूयात की साईटवर घरांचे पर्याय नेमके कसे दिसत आहेत. ज्या अर्ज गटात तुम्ही फॉर्म भरला आहे त्याच सदनिका इथे दिसणार आहेत. फोटो, क्षेत्रफळ, अनामत रक्कम, प्रकल्पाचं ठिकाण, फ्लोअर प्लॅन, रेरा क्रमांक किंवा भोगवटा क्रमांक आणि तुम्ही भरत असलेल्या इमारतीचा फोटो आणि घराचे फोटो देखील अपलोड केलेले आहेत. तेरा सप्टेंबरला म्हाडाच्या या लॉटरीचा निकाल जाहीर केला जाईल. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं Youtube चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.